आज मी बनवणार आहे माव्याचा वापर न करता माव्याच्या बर्फीपेक्षाही दाणेदार आणि सॉफ्ट तसेच टेस्टी होणारी मस्त अशी बर्फी. नमस्कार, मी ज्योती आणि ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. ही बर्फी बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलंय. हे पनीर आपल्याला बारीक असं किसून घ्यायचंय. ही बर्फी कमी साहित्य वापरून बनवलेली असून पटकन होणारी रेसिपी आहे. मिक्सरच्या भांड्यामधून सुद्धा तुम्ही हे पनीर फिरून घेऊ शकता. अशी छान अशी दाणेदार बर्फी तुम्हाला सुद्धा काही मिनिटांमध्ये झटपट बनवता येईल. इथे पनीर किसून झाल्यावर अर्धा कप साखर मिक्सरच्या भांड्यामधून फिरून घ्यायची आहे. आता आपण बर्फी बनवायला सुरुवात करूया. गॅसच्या स्लो फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये हे पनीर घालायचे आहे. पनीर हे थोडं एकसारखं पसरून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक कप मिल्क पावडर घालायची आहे. आता हे दोन्ही पटापट मिक्स करून घ्यायचे. लगेचच यामध्ये एक कप दूध घालून घ्यायचे. दुधामध्ये पनीर हे अजून मस्त असे नरम होतात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे सारखं मिक्स करत राहायचं आहे. हे मिश्रण सारखं मिक्स केलं नाही तर खाली चिकटू शकतं, त्यामुळे सारखं मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण जरा घट्ट झालं की त्यामध्ये अर्धा कप बारीक केलेली साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्याने पुन्हा हे मिश्रण थोडं पातळ झालं आहे, त्यामुळे पुन्हा हे मिश्रण मिक्स करत थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे, तीसुद्धा यामध्ये चांगली मिक्स करत राहायचं आहे. असं हे थोडं ड्राय होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. अशी ही कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे मिश्रण आता एका भांड्यामध्ये काढून घेण्यासाठी त्या भांड्याला सुरुवातीला तूप लावून घेऊया. तूप हे छान असं सगळीकडे पसरून घ्यायचे. तूप पसरून झाल्यावर हे मिश्रण या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने एकसारखं करून घ्यायचे. आता यावर बदामाचे बारीक केलेले काप हे हाताच्या सहाय्याने प्रेस करून घेऊ. हे मिश्रण फ्रीजमध्ये आता दोन तासासाठी असंच ठेवून द्यायचे. दोन तास झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण मस्तपैकी असे सेट झालेले आहे. याचे आता बारीक असे पीसेस करून घ्यायचे आहेत.
यावर आता गार्निशिंगसाठी पिस्त्याचे बारीक केलेले काप लावून घ्यायचे. तर अशी आपली मावा न वापरता खूप टेस्टी आणि दाणेदार पनीर बर्फी बनवून तयार आहे. इथे मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. तर छान अशी सॉफ्ट बर्फी बनलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.